महाराष्ट्र हे भारतातील एक मोठे आणि औद्योगिकदृष्ट्या समृद्ध राज्य आहे. पण या राज्यात अजूनही लाखो लोकांना स्वतःचे घर नाही. झोपडपट्ट्यामध्ये, भाड्याच्या खोलीत किंवा असुरक्षित जागामध्ये राहणाऱ्यांची संख्या मोठी आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक मोठे पाऊल उचलले आहे. सरकारने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत पस्तीस लाख घरे बांधण्याचे लक्ष्य ठेवले आहे. हे धोरण केवळ घरबांधणीपुरते मर्यादित नसून त्यातून सामाजिक समता, आर्थिक विकास आणि पर्यावरणपूरक शहरे घडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. नमस्कार, मी प्रदीप कुमार. आपण आहात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम अकॅडमी चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या नवीन घरकुल योजनेविषयी माहिती पाहणार आहोत. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात शहरीकरणाचा वेग खूप वाढला आहे. ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतर वाढल्यामुळे गृहनिर्माणावर ताण आला आहे. एकीकडे झोपडपट्ट्या वाढत आहेत, तर दुसरीकडे मध्यमवर्गीय व गरीब कुटुंबांना परवडणाऱ्या घरांची कमतरता भासत आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना या धर्तीवर राज्य सरकारने स्वतंत्रपणे स्वतःचे एक पस्तीस लाख घरे बांधण्याचे धोरण जाहीर केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या या घरकुल धोरणाची उद्दिष्टे काय आहेत हे पाहूयात. एक म्हणजे दोन हजार तीसपर्यंत पस्तीस लाख घरांची उभारणी या धोरणाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या घरकुल धोरणाचा लाभ देताना आर्थिकदृष्ट्या दुर्बल, अल्प व मध्यम उत्पन्न गट यांना प्राधान्य दिले जाणार आहे आणि सर्वसामान्य लोकांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्याचे ध्येय या योजनेमध्ये स्वीकारलेले आहे. शहरामध्ये झोपडपट्टी पुनर्विकासच्या माध्यमातून झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांना घर उपलब्ध करून दिले जाणार आहे, तर ग्रामीण भागामध्ये टिकाऊ व सुलभ गृहनिर्माण सुविधा उभारल्या जाणार आहेत. हे सर्व करत असताना या घरकुल योजनेमध्ये पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. म्हणजेच बांधकामात कृत्रिम वाळूचा वापर व विजेसाठी सोलार पॅनल बसवले जाणार आहे. आता पाहूयात या धोरणाचा आराखडा काय असणार आहे, की हे जे धोरण आहे ह्या धोरणाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्यात येणार आहे. यामध्ये पहिला टप्पा दोन हजार पंचवीस सव्वीस असा असेल. यामध्ये मुख्यतः मोठ्या शहरावर लक्ष केंद्रित केले आहे. या ठिकाणी पाच लाख घरे बांधण्याचे लक्ष ठेवले आहे. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक यासारख्या मोठ्या शहर शहरामध्ये प्रकल्प सुरू केले जाणार आहेत. झोपडपट्ट्यामध्ये झोपडपट्टी पुनर्विकास योजना राबवली जाणार आहे. त्यानंतर येतो दुसरा टप्पा. हा दोन हजार सत्तावीस ते अठ्ठावीस या कालामध्ये राबवला जाईल. या टप्प्यामध्ये मध्यम व लहान शहरामध्ये गृहनिर्माण प्रकल्प राबवला जाईल. या टप्प्यामध्ये सुमारे दहा ते पंधरा लाख घरे बांधण्याचे उद्दिष्ट स्वीकारलेले आहे. त्याचबरोबर पायाभूत सुविधा जसे रस्ते, पाणीपुरवठा, वीज यांचाही विकास केला जाणार आहे.
त्यानंतर शेवटी येतो तिसरा टप्पा. हा दोन हजार एकोणतीस ते तीस या कालावधीमध्ये राबवला जाणार आहे. यामध्ये ग्रामीण भागातील घरकुल योजनावर भर दिला जाईल. या टप्प्यामध्ये उर्वरित पंधरा ते वीस लाख घरांचे बांधकाम पूर्ण केले जाणार आहे. यामध्ये मुख्यतः हरित तंत्रज्ञान म्हणजे कृत्रिम वाळू आणि घरकुलांना सोलार पॅनलची सुविधा देऊन सौर ऊर्जेचा वापर वाढवला जाणार आहे. आता पाहूयात ह्या घरकुल योजनेसाठी निधीची व्यवस्था काय केलेली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी सुमारे एक पॉईंट पंच्याऐंशी लाख कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्यासाठी निधीचे स्रोत खालीलप्रमाणे आहेत. एक म्हणजे केंद्र सरकारकडून मिळणारी मदत म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत येणारा निधी. त्यानंतर राज्य शासनाचाही काही वाटा असेल आणि खाजगी भागीदारीला सुद्धा संधी दिली जाणार आहे. बँका व गृहनिर्माण वित्त संस्था यांच्याकडून कर्ज घेतले जाईल आणि सिडको, म्हाडा यासारख्या संस्थाद्वारे सुद्धा काही निधीची उभारणी केली जाईल आणि हे धोरण राबवले जाईल. यानंतर या धोरणाच्या तांत्रिक व पर्यावरणपूरक बाबी काय आहेत हे आपण पाहूया. महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार या प्रकल्पात नवीन व टिकाऊ बांधकाम पद्धतीचा वापर केला जाईल. यामध्ये प्रीकास्ट तंत्रज्ञान वापरले जाईल, म्हणजे सुरुवातीलाच एका ठिकाणी घराचे भाग निर्माण केले जातील आणि ते यो योग्य ठिकाणी किंवा आवश्यक ठिकाणी आणून बसवले जातील. त्यामुळे वेळ आणि खर्च वाचेल. त्याचबरोबर सौर ऊर्जा, rain water harvesting, waste management यासारख्या सुविधाकडे विशेष लक्ष दिले जाईल. त्याचबरोबर डिजिटल प्लॅटफॉर्मवर अर्ज, मंजुरी व प्रगतीचा आढावा घेतला जाईल. आता पाहूयात योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया कशी असेल. या योजनेतून लाभ घेणाऱ्यांची निवड खालील निकषावर केली जाईल. अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याच्या नावावर कोणतेही घर नसले पाहिजे. त्याचबरोबर ज्यांनी ऑनलाईन अर्ज केला आहे व ज्यांचे आधार व पॅन लिंक आहेत अशा लोकांना योजनेचा लाभ दिला जाईल. या घरकुल योजनेचे काय फायदे आहेत हे पाहूयात. ह्या धोरणामुळे महाराष्ट्रात खालील सकारात्मक परिणाम घडून येईल. एक म्हणजे लाखो लोकांना स्वतःचे घर मिळेल, झोपडपट्ट्यांचे पुनर्विकास होईल, बांधकाम उद्योगासही चालना मिळेल, त्याचबरोबर रोजगार निर्मितीमध्ये वाढ होईल. नव्या घरकुल धोरणात महिलांसाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. महिलांच्या नावावर घर दिल्यास अनुदानामध्ये वाढ करण्यात येणार आहे. एकलमाता, विधवा, घटस्फोटित महिलांना प्राधान्य दिले जाणार आहे. त्याचबरोबर महिला बचत गटाच्या माध्यमातून गृह सजावट केली जाणार आहे. त्यामुळे या उद्योगास चालना मिळेल. नवे घरकुल धोरण म्हणजे शाश्वत विकासाच्या दिशेने टाकलेले एक पाऊल आहे. कारण ही घरे केवळ निवारा देणार नसून हरित तंत्रज्ञानामुळे प्रदूषण कमी होईल, एकत्रित वसाहतीमुळे शहर नियोजन सुधारेल, सौर ऊर्जा, पावसाचे पाणी साठवणे यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचे संरक्षण होईल आणि सामाजिक समता आणि आर्थिक स्वावलंबाला सुद्धा चालना मिळेल.
थोडक्यात, महाराष्ट्र सरकारचे पस्तीस लाख घरे बांधण्याचे धोरण एक हे एक दूरदृष्टीपूर्ण पाऊल आहे. या माध्यमातून राज्यातील लाखो कुटुंबाचे स्वप्न साकार होणार आहे. शासन, नागरिक, खाजगी क्षेत्र आणि सामाजिक संस्थांचा समन्वय साधून हे लक्ष्य गाठता येऊ शकते. हे धोरण केवळ घर बांधण्यापुरते मर्यादित न राहता महाराष्ट्राचा सामाजिक व आर्थिक विकासाचा पाया मजबूत करणारे ठरेल.